माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांच्यावर अंत्यसंस्कार. राजकारणातील प्रमुख नेत्यांनी घेतलं अंत्यदर्शन. पाटुंग्यातल्या निवासस्थानी मनोहर जोशी यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन. राज्यपाल बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतलं पार्थिवाचं अंत्यदर्शन. उद्धव ठाकरेंकडून मनोहर जोशींना श्रद्धांजली. मनोहर जोशी सच्चे शिवसैनिक होते. बाळासाहेबांना अटक झाली तेव्हा जोशी त्यांच्या सोबत होते. ठाकरेंकडून भावना व्यक्त. शिवसेनेच्या स्थापनेपासून बाळासाहेबांसोबतच्या पहिल्या फळीतील मनोहर जोशी हे ज्येष्ठ नेते. शिवसैनिकाला मुख्यमंत्रीपदावर बसवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं, जे मनोहर जोशींच्या रूपाने पूर्ण झालं. राज ठाकरेंची फेसबुकवर मनोहर जोशींना श्रद्धांजली. अखेरच्या श्वासापर्यंत शिवसैनिक म्हणून जगलेल्या मनोहर जोशींना विनम्र अभिवादन. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांकडून पोस्ट शेअर करत मनोहर जोशींना श्रद्धांजली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत विश्वासू सहकारी अशी मनोहर जोशींची ओळख होती. लोकसभा अध्यक्ष असताना संसदेच्या प्रांगणात छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा स्थापन करण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची होती. शरद पवारांची मनोहर जोशींना श्रद्धांजली. राज्यपाल रमेश बैस यांच्याकडून मनोहर जोशी यांना श्रद्धांजली. मनोहर जोशींच्या निधनामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणातील एक तत्वनिष्ठ नेत्याला आपण गमावलं. राज्यपालांकडून शोक व्यक्त. शिक्षण क्षेत्रातील सर ते लोकसभा अध्यक्ष म्हणून स्पीकर सर अशी भारदस्त कारकीर्द असणाऱ्या महाराष्ट्र सुपुत्राला काळाने आपल्यातनं हिरावून घेतलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मनोहर जोशींना श्रद्धांजली. मनोहर जोशी यांच्यासोबत वैयक्तिक ऋणानुबंध होते. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं योगदान कधीच विस्मरणात जाणार नाही. उपमुख्यमंत्री फडणवीसांची मनोहर जोशींना श्रद्धांजली. मनोहर जोशींच्या निधनाने मराठी माणसांच्या न्याय्य हक्कांसाठी लढणारा सुसंस्कृत नेता काळाच्या पडद्याआड. त्यांच्या निधनानं महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शिक्षण क्षेत्राची मोठी हानी. अजित पवारांची मनोहर जोशींना श्रद्धांजली. वाशिमच्या कारंजा मतदारसंघातील भाजपा आमदार राजेंद्र पाटणी यांचं निधन. गेल्या अनेक महिन्यांपासून ते आजारी होते. वयाच्या 59व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. विदर्भाच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या पाटणी यांच्याशी माझे मित्रत्वाचे संबंध. ईश्वर दिवंगत आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातनं सावरण्याची शक्ती देवो. नितीन गडकरींची पाटणींना श्रद्धांजली. उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून आमदार पाटणींना श्रद्धांजली. सिंचनाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत यासाठी ते सतत आग्रही असायचे. फडणवीसांकडून पाटणी यांच्या आठवणींना उजाळा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचा उद्या रायगडावर भव्य कार्यक्रम. तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर रायगडावर उद्या चिन्हाचं लॉन्चिंग होणार. लोकसभा निवडणुकांसाठी रणशिंग फुंकणार. आम्ही शून्यातनं पुन्हा काम सुरू करू. शरद पवार गटाला तुतारी चिन्ह मिळाल्यावर खासदार सुळेंची प्रतिक्रिया. तुतारी वाजवून मशाल पेटवून सरकारला हाकलायचं. तुतारी चिन्हावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. मशाली घ्या, तुतारी वाजवा, मात्र आता तुतारी वाजेल की हवा निघेल हे पाहावं लागेल. शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हावर खासदार सुजय विखे यांचा टोला. ठाण्यात शरद पवार गटाकडून तुतारी चिन्ह मिळाल्यावर जल्लोष. शिवरायांच्या पुतळ्यासमोर तुतारी वाजवत केला आनंद साजरा.
राज्यसभा निवडणुकीच्या वेळी एक मोठा नेता भाजपमध्ये येणार असा संभ्रम, मात्र भाजपला विरोधातले नेते का हवेत, भाजपची ताकद नाही का, आमदार जितेंद्र आव्हाडांचा सवाल. येत्या 2 ते 4 दिवसात महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटेल, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं वक्तव्य. तर खूप वर्षानंतर भंडारा आणि गडचिरोली लोकसभेवर पंजा पाहायला मिळणार, पटोलेंचं सूचक वक्तव्य. महाविकास आघाडीने जागा वाटपाचं सूत्र जाहीर करावं, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन. तर मविआत आम्ही निमंत्रित, घटक पक्ष नाही, आंबेडकरांचं वक्तव्य. लोकसभेची उमेदवारी मला मिळाल्यावर अनेकांना आनंद होईल, छत्रपती शाहू महाराजांचं लोकसभेत संदर्भात सूचक वक्तव्य. मला अजून ऑफर आलेली नाही, मात्र येण्याची शक्यता, शाहू महाराजांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंचा झंझावात दौरा नाही, त्यांच्या सभेला 1500 लोक येतात, त्यांना झंझावात दौरा कसं म्हणायचं, उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावरून आमदार संजय शिरसाट यांची टीका. 28 फेब्रुवारीला पंतप्रधान मोदी यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर, पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडून पंतप्रधान मोदींच्या सभास्थळाची पाहणी. मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात वकील गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टात केली याचिका. सोमवारपर्यंत जरांगेंनी भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश. तर उद्यापासून होणारी आंदोलनं शांततापूर्वकच असतील, जरांगेंच्या वकिलांची हायकोर्टात हमी. जरांगे म्हणतात आंदोलनाची हाक मराठा आंदोलक समितीने दिली, तर जरांगेंचं वक्तव्य म्हणजे तुम्ही नव्हेच असाच प्रकार, शांततापूर्ण आंदोलनात रास्ता रोको येत नाही, वकील गुणरत्न सदावर्तेंचा जरांगेंवर निशाणा. जरांगेंच्या मागणीवर सरकार सकारात्मक, मात्र जनतेला वेठीस धरू नका, मंत्री शंभूराज देसाईंचा सल्ला. तर आंदोलन रास्ता रोको यामुळे तरुणांचं नुकसान होतं, देसाईंची प्रतिक्रिया. जरांगेंनी सरकारशी भांडावं, कुणावर टीका करू नये, जरांगेंनी राहुल गांधींवर केलेल्या टीकेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं प्रत्युत्तर. जरांगेंचे मराठा आरक्षणातले सहकारी गंगाधर काळकुटे यांच्या गाडीवर अज्ञातांकडून हल्ला, मराठा आरक्षणाचं आंदोलन चिरडण्याचा डाव, काळकुटेंचा आरोप. शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी 5 दिवसांपेक्षा अधिक काळ जुंपू नये, मनसेची मागणी. निवडणूक अधिकाऱ्यांकडून मनसेच्या मागण्यांची दखल. शिक्षकांना वगळून इतर कर्मचाऱ्यांना काम देण्याबाबत पडताळणी करण्याचे आदेश. राज्यातल्या सर्व शिक्षकांना निवडणूक आणि अन्य शाळाबाह्य कामांमधून वगळण्यात यावं, आमदार सत्यजित तांबेंची राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्राद्वारे मागणी. भाजप प्रवेश केल्यानंतर अशोक चव्हाण पहिल्यांदाच नांदेडमध्ये. नांदेड विमानतळावर चव्हाण यांच्या समर्थकांकडून जय श्रीरामच्या घोषणा. मुंबईत बुलेट ट्रेनच्या कामाला वेग. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामाची पाहणी. रेल्वे मंत्री वैष्णव यांच्या हस्ते साईट ब्लास्ट. बुलेट ट्रेनचं काम अतिशय चांगल्या गतीने सुरू. बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा सुरत ते बिलीमोरा ऑगस्ट 2026 मध्ये सुरू करण्याचा प्रयत्न, रेल्वे मंत्री वैष्णव यांची माहिती. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतली उपमुख्यमंत्री फडणवीसांची भेट. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्पाबाबत दोघांमध्ये चर्चा.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या तत्कालीन कामाला तत्कालीन सरकारमुळे विलंब. ठाकरे सरकारने कामाला परवानगी न दिल्यानं 2.5 वर्ष वाया गेली. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांचा आरोप. डॉक्टर संप मागे घेतील, मंत्री हसन मुश्रीफांना विश्वास, तर रुग्णांचे हाल होणार नाहीत याची काळजी संघटनेने घ्यावी, मुश्रीफ यांचं वक्तव्य. गोखले पुलाची एक मार्गिका मार्च अखेरपर्यंत खुली होणार, सपाटीकरणासह तांत्रिक कामं सुरू. पालघरच्या डहाणूमध्ये पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या गेटवर फटाक्यांची आतषबाजी. 12वीची परीक्षा सुरू असतानाच फटाके फोडल्यामुळे पालकांचा आक्षेप. एबीपी माझाच्या बातमीनंतर जिल्हा प्रशासनाला जाग. जयगड किल्ल्याच्या दुरवस्थेची जिल्हा प्रशासनाकडून दखल. जिल्हा प्रशासनाकडून तातडीने पाहणी आणि अभ्यासाची मागणी. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींकडून जयगड किल्ल्याची पाहणी. येत्या अधिवेशनात याबाबत मुद्दा उपस्थित करणार, साळवी यांचं वक्तव्य. सोलापुरात हजारो गणवेश उत्पादक आणि कामगारांचा मोर्चा. शासकीय शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या गणवेशासंदर्भात राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात गणवेश उत्पादक आक्रमक. पंढरपूरमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्यक्रमस्थळी मराठा समाज आक्रमक. सरकोली गावात विकास कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या वेळी मराठा बांधवांची घोषणाबाजी. नाशिकच्या सुरगाण्यामध्ये पॅराग्लायडिंगचा शुभारंभ. सापुताऱ्याप्रमाणे पर्यटन विकासाला मिळणार चालना. सुरगाणा आणि परिसरात पर्यटनाचा विकास होण्यासाठी होणार मदत. अहमदनगरच्या राहता कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर मविआचं आंदोलन. केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी अंशतः उठवली तर हा निर्णय फसवा असल्याचा मविआकडनं आरोप. जळगावात पोल्ट्री फार्ममध्ये घुसून बिबट्याच्या हल्ल्यात शेकडो कोंबड्या ठार. भडगाव तालुक्यातल्या गुढे गावातली घटना. शेतकऱ्यांचं 2.5 लाख रुपयांचं नुकसान, वनविभागाने नुकसान भरपाई देण्याचीही मागणी. भंडाऱ्यात वेटरकडनं दोघांवर चाकू हल्ला, आरोपी पोलिसांच्या ताब्यात, जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू. वाराणसीमध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते संत रविदास यांच्या पुतळ्याचं अनावरण. यावेळी पंतप्रधान मोदींनी संत रविदास यांच्या जन्मस्थळी दिली भेट. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आंध्र प्रदेश, बिहार आणि आसाम राज्याचा दौरा करणार. 27 ते 29 फेब्रुवारी दरम्यान राजनाथ सिंग यांचा हा दौरा असणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.